अयोध्येत बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. मंदिर सर्वसामान्य भाविकांसाठी खुले झाल्यानंतर पहिल्या काही तासातच साधारण एक लाख सत्तर हजार भाविकांनी रामलल्लाचे दर्शन घेतल्याचे आकडे समोर आले. देशभरातून अनेक रामभक्त रामलल्लांचे दर्शन घेण्यासाठी अयोध्येत जाण्यात उत्सुक आहेत. तुम्हीही अयोध्येत जाऊन रामलल्लांचे दर्शन घेण्यास आतुर असाल. पण जायचं कसं? तेथे राहण्याच्या व प्रवासाच्या काय सुविधा उपलब्ध आहेत? दर्शनाची वेळ काय आहे? असे असंख्य प्रश्न अयोध्येला जाण्याची योजना आखण्याआधी आपल्या मनात घर करून बसले असतील. त्यामुळे आज आपण अयोध्येत राहण्याच्या सुविधेपासून दर्शन घेईपर्यंत काय काय सुविधा उपलब्ध आहेत हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. राम मंदिर सकाळी साडेसहा ते दुपारी बारापर्यंत व दुपारी अडीचपासून रात्री दहा वाजेपर्यंत दर्शनासाठी खुलं राहणार आहे. राम मंदिर परिसराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून मंदिराचे अंतर सुमारे दोनशे मीटर आहे. येथून वृद्ध व अपंगांना मंदिरापर्यंत जाण्यासाठी व्हीलचेअरचीही मोफत सुविधा असणार आहे. मंदिरात सिंहद्वारापासून बत्तीस पायऱ्या चढून राम मंदिरात जावे लागतं. यानंतर आपण पाच मंडप पार करून गर्भगृहात प्रवेश करू शकतो. रामललांचे दर्शन तीस फूट अंतरावरून करता येणार आहे. रामलल्लांच्या आरतीच्या वेळा कशा असतील ते पाहूया. पहाटे साडेचार वाजता मंगल आरती होईल. त्यानंतर सकाळी साडेसहा वाजता शृंगार आरती असेल. त्यानंतर साडे अकरा वाजता भोग आरती असेल. त्यानंतर मंदिर अडीच वाजेपर्यंत विश्रांतीसाठी बंद असेल. पुन्हा अडीच वाजता मध्यान्ह आरती, संध्याकाळी साडेसहा वाजता संध्या आरती आणि रात्री साडेआठ ते नऊ या वेळेत शयन आरती होईल. रामलल्लांच्या व्ही I P दर्शनासाठी त्याचबरोबर मंगला आणि शृंगार आरतीसाठी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने अद्याप कोणतीही वेगळी व्यवस्था जाहीर केलेली नाही. भोग आणि सायंकाळच्या आरतीमध्ये भाविकांना सहभागी होता येणार आहे. आरतीमध्ये सहभागी होण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन बुकिंग करू शकता. पण ही सुविधा अद्याप सुरू झालेली नाही. लवकरच ऑनलाईन बुकिंग सुरू करण्यात येणार आहे. मंदिरात कोणतीही अधिकृत व्ही I P दर्शन किंवा तिकीट व्यवस्था ठेवण्यात आलेली नाही. राम मंदिरात भाविकांना वेलचीच्या दाण्यांचा प्रसाद दिला जाणार आहे. हा प्रसाद साखर आणि वेलची मिसळून बनवला जातो. मंदिर परिसरातच सर्व भक्तांसाठी मोफत प्रसादाची व्यवस्था असणार आहे. सर्व भाविकांना प्रसाद वाटप करण्यासाठी परतीच्या मार्गावर मशीन बसवण्यात आली आहे. विशेष परवानगीने भाविक शुद्ध शाकाहारी मिठाई आणि सुकामेवा इत्यादी घेऊन जाऊ शकतात. सुरक्षेच्या कारणास्तव रामललांच्या मंदिरात नारळ, फुलांचा हार, अलंकार आणि अर्पण करण्यासाठी इतर कोणतीही वस्तू घेऊन जाता येणार नाही. मंदिराला भेट देताना तुम्ही फक्त काही पैसे आणि चष्मा यांसारख्या आवश्यक गोष्टी सोबत ठेवू शकता. इतर वस्तूंसाठी दर्शन मार्गावर लॉकरची सुविधा असणार आहे.
अयोध्येला पोहोचण्यासाठी देशाच्या दिल्ली, मुंबई, अहमदाबाद, चेन्नई, बेंगलुरू, कोलकाता या प्रमुख शहरातून विविध एअरलाइन्सची विमाने सध्या सुरू आहेत. त्याचबरोबर पुणे, जयपूर, पटना, ग्वालियर यांसारख्या शहरातूनही फेब्रुवारी महिन्यापासून विमान सुविधा सुरू होणार आहेत. अयोध्येबरोबरच लखनौ, प्रयागराज, वाराणसी विमानतळे ही राम मंदिरापासून शंभर ते दोनशे किलोमीटर अंतरावर आहेत. रेल्वेने अयोध्येला जाण्यासाठी देशभरातून सुविधा उपलब्ध आहेत. दिल्ली, अमृतसर, मुंबई, बेंगलुरू यांसारख्या ठिकाणावरून सुविधा करण्यात आली आहे. आपण रस्ते मार्गाने अयोध्येला जाण्यास इच्छुक असाल तर दिल्लीवरून व उत्तर प्रदेशच्या आग्रा, लखनौ, गोरखपूर, प्रयागराज, वाराणसी या शहरांमधून बस आणि टॅक्सी सुविधा उपलब्ध आहेत. लखनौ विमानतळावरून अयोध्येसाठी तीन हजार रुपयात टॅक्सी सुविधा उपलब्ध आहेत. अयोध्येमध्ये सध्याची निवासाची व्यवस्था पाहिल्यास मंदिराच्या पाच किलोमीटरच्या परिसरात राहण्याची उत्तम सोय उपलब्ध आहे. जैन धर्मशाला, राम वैदेही मंदिर धर्मशाला, रामप्रस्थ हॉटेल अशा काही ठिकाणी पाचशे रुपयांपासून राहण्यासाठी उत्तम सोयी उपलब्ध आहेत. उत्तर प्रदेश सरकारने नुकत्याच लोकार्पण केलेल्या होली अयोध्या या ॲपमध्येही आपण राहण्यासाठी उपलब्ध अनेक धर्मशाळा आणि हॉटेल्स पाहू शकता. अयोध्येमध्ये राम मंदिराबरोबरच हनुमानगढी, छोटी देवकाली, कनक भवन, दशरथ महल अशी अनेक ठिकाणे आहेत. याबद्दल अधिक माहिती आपण I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हिडिओमध्ये घेऊ शकता. अयोध्येत फिरण्यासाठी संपूर्ण शहरात ई बस सुरू करण्यात आली आहे. शिवाय गोल्फ कार्ट देखील उपलब्ध असेल, ज्याचे भाडे प्रति व्यक्ती पन्नास रुपये असेल. राम मंदिरापासून जवळच असलेल्या अमावा राम मंदिरात राम रसोई सुरू करण्यात आली आहे, जेथे सर्व भाविकांना आधार कार्ड दाखवून मोफत महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे. अयोध्येमध्ये अत्यावश्यक सेवेसाठी हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आला आहे. जर तुम्ही अयोध्येला जाऊन आला असाल तर आपले अनुभव नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अधिकाधिक राम भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.